नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. बेजबाबदार वागणाऱ्यांवर धडक कारवाई होणार, जिल्हाधिकारी संजय यादव. वाढत्या लव जिहादला आळा घालण्यासाठी धुळ्यात विशेष पथकाची नेमणूक करा, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. दोंडाईच्यात भाजपचा वीज बिल विरोधात जन आक्रोश मोर्चा. मिल्लतनगरमधील चोरी करणारा चोरटा चाळीसगाव रोड पोलिसांच्या जाळ्यात. निलिमा सावंतच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी, बहुजन समाज पार्टीतर्फे शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन. लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करावं, Dhule मुख्य कार्यकारी अभियंत्यांना निवेदन. आणि शासकीय कामांची माहिती आता आयपास प्रणालीच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी शासन प्रशासनातर्फे विविध स्तरावर विविध उपाययोजना केल्या जात असल्यावर देखील आज काही नागरिक बेफिकीरच वागत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे अशा बेजबाबदार वागणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी संजय यादव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. जिल्हाधिकारी संजय यादव यांनी सांगितलं की कोरोनाच्या पहिल्या लाटेस नियंत्रणात आणण्यास आपल्याला यश जरी प्राप्त झालं असलं तरी झालेल्या दिवाळी सणानंतर नागरिक आपल्या वागणुकीवर पुन्हा ठाम दिसत आहे. ते कुठलीही उपाययोजना राबविताना दिसत नाही. सोशल डिस्टन्सचा फज्जा तर उडतोच आहे, मात्र तोंडावर मास्क न लावता खुलेआम फिरताना ते दिसत आहे. सध्या तर दुसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी पहिल्या कोरोनाच्या लाटेस नियंत्रणात आणण्यास प्रशासनास सहकार्य केलं आहे. तसं सहकार्य आताही करावं, जेणेकरून आपल्याला धोका निर्माण होणार नाही. जर काही बेजबाबदार वागणारे नागरिक आढळल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल, असंही जिल्हाधिकारी संजय यादव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
नमस्कार. मला धुळ्यातील जनतेला या निमित्ताने नम्र आवाहन करायचं आहे की आपण पहिला टप्पा जो पहिली लाट जी होती करोनाची ती धुळे जिल्ह्यामध्ये नियंत्रणात राखू शकण्यात आपल्याला यश मिळालं आणि त्याच्यात खूप मोठं कारण हे सगळ्या जनतेने दिलेलं सहकार्य हे होतं. परंतु आताच्या काळामध्ये, दिवाळीनंतरच्या काळामध्ये असं निदर्शनास येत आहे की मोठ्या प्रमाणावरती निष्काळजीपणा नागरिकांचा वाढलेला आहे आणि मास्क न लावता घराबाहेर पडण्याची प्रवृत्ती मोठ्या प्रमाणावरती दिसून येते आहे. ही अत्यंत धोकादायक अशी बाब असून त्याची नक्कीच आपल्याला सर्वांना फार मोठी किंमत मोजावी लागेल जर आपण याच्यात सुधारणा केली नाही तर. म्हणून प्रशासन या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना सूचना देत आहे की जे असे बेजबाबदारपणे वागणारे जे नागरिक असतील त्यांच्यावरती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर कठोर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आपण जर आपल्याला असे निदर्शनास कोणी व्यक्ती आले की जे बेजबाबदारपणे वागत आहे, मास्क न लावता घराबाहेर फिरत आहे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाहीये, तर आपण त्यांना देखील आपल्या स्तरावरून त्यांना सांगण्याचं आपलं जे सामाजिक कर्तव्य आहे ते पार पाडावं. अन्यथा शासनाला शेवटी कठोर कारवाई करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मोठी लाट दुसरी कोरोनाची कोरोना प्रादुर्भाव होण्याची शक्यता ही समोर दिसत असताना असं बेजबाबदारपणेचं वर्तव्य हे निश्चितच आपल्या सुजाण नागरिकाला शोभणारं नाही आहे. त्यामुळं मला पुन्हा एकदा या निमित्ताने सर्वांना आव्हान आणि विनंती दोन्ही करायचं आहे की आपण कृपा करून कोविडच्या येणाऱ्या दुसऱ्या लाटेची जे गांभीर्य आहे ते कमी करण्याच्या दृष्टीने आपलं योगदान द्यावं आणि स्वतःही आपण मास्क घालावा आणि इतरांनाही त्यामध्ये प्रवृत्त करावं.
शहरातील वाढत्या लव जिहाद आणि त्यामुळे निर्माण होणारा धार्मिक तेढ याचा बिमोड करण्यासाठी शहरात एका विशेष पथकाची नेमणूक करावी या मागणीसाठी आज भारतीय जनता युवा मोर्चाचे धुळे जिल्हाध्यक्ष कुणाल चौधरी यांनी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित यांना निवेदन दिलं. निवेदनात म्हटलं आहे की शहरातील एका तरुणीला ब्लॅकमेल करीत तिच्याशी वेळोवेळी जबरदस्तीने शरीर संबंध ठेवून तिचा लैंगिक छळ करण्याचा आणि दुसरे लग्न करून तिची फसवणूक करण्याचा प्रकार घडलाय. त्यामुळे तरुणीने बदनामीच्या भीतीपोटी विषारी औषध प्राशन केले, मात्र सुदैवाने तिचा जीव वाचला. या संदर्भात शोषण करणाऱ्या जुनैद उर्फ चिंटू जमीर शेख याच्या विरुद्ध शहर पोलिसात फिर्याद दिली असून त्यास अटकही करण्यात आली आहे. तरी आपण यास कठोरातले कठोर शासन करून शहरातील वाढत्या लव जिहाद आणि त्यामुळे निर्माण होणारा धार्मिक तेढ याला आळा घालण्यासाठी शहरात एक विशेष पथक नेमावं अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी कुणाल चौधरी, सागर कोडगीर, सुमित माईनकर, विनोद पाटील, स्वप्नील लोकरे, जयेश वावदे, मयूर सूर्यवंशी, विष्णू जावडेकर आदी उपस्थित होते.
शहरातील गेल्या अनेक दिवसापासून जो एक लव जिहाद नावाचा प्रकार आहे तो सातत्याने वाढत चालला आहे. अशीच एक घटना काल परवा आपल्या निदर्शनास आली. गेल्या दीड वर्षापासून एक जुनेद उर्फ चिंटू नामक एक मुस्लिम युवक याने एका लव जिहादाच्या माध्यमातून एका हिंदू तरुणीला फसवून तिला लग्नाचे आमिष दाखवून तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ फोटोज तयार करून तिला धमकावून अनेक व्हॉइस रेकॉर्ड करून तिचा तिला या प्रकारे धमकावून तिच्यावर अनेक वेळेस अत्याचार केले, वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवलं, त्या ठिकाणी अत्याचार केले, लग्नाचं आमिष दाखवलं त्या मुलीला. या मुलीला एवढं सगळं केल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न करून त्या मुलीला सोडून दिलं. हा एक लव जिहादाचा प्रकार आहे आणि हा प्रकार आजच नाही तर अनेक वेळा या Dhule शहरात घडत आलेला आहे आणि अशाच प्रकारांमुळे या शहराची शांतता आधीसारखी राहिलेली नाही आहे. या शहराची शांतता अबाधित ठेवण्यासाठी आणि या लव जिहादावर आळा घालण्यासाठी आम्ही आज एस पी ऑफिसला साहेबांना आज निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. तर या ठिकाणी साहेबांना निवेदन देताना सदरील व्यक्ती जोही आरोपी आहे जुनेद उर्फ चिंटू या तरुणावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व शहरातील शांतता कायम राहावी याकरिता हे लव जिहाद सारख्या अनेक गोष्टींसाठी एक विशेष पथकाची निर्मिती करण्यात यावी अशी मागणी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा Dhule महानगराच्या वतीनं आज या ठिकाणी केलेली आहे. व आपणासही विनंती आहे सदरील प्रकरणाची म्हणजे पत्रकार किंवा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून समोरच्या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई कर करावी ही विनंती.
दोंडाईच्या शहर भाजपातर्फे वाढीव वीज बिल विरोधात जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चाचं नेतृत्व भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा आमदार जयकुमार रावल, जिल्हाध्यक्ष प्रवीण महाजन यांनी केलं होतं. आमदार जयकुमार रावल यांनी सांगितलं की देशभरात लॉकडाऊनची घोषणा झाल्यानंतर वीज वितरण कंपनीने मीटर वाचन न करता ग्राहकांना अंदाजित बिले पाठवली. व्यापारींची आस्थापने बंद होती तरी अवाढव्य बिले पाठवली. भाजपाने यावर संपूर्ण महाराष्ट्रभर आवाज उठवल्यावर वीज बिल माफ करण्याचं आश्वासन दिलं, परंतु पुन्हा दिलेल्या आश्वासनाचा विसर पडून ग्राहकांकडून सक्तीने वीज बिल वसुली करीत आहे. असा जनतेचा विश्वासघात करून सत्तेवर आलेल्या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, असा घणाघात आमदार जयकुमार रावल यांनी केला. याप्रसंगी वीज वितरणच्या विभागीय कार्यालयासमोर वीज बिलांची होळी करण्यात आली.
तेथून पायी मोर्चा काढून अप्पर तहसीलदार कार्यालयात अप्पर तहसीलदार सुदाम महाजन यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चाप्रसंगी आमदार जयकुमार रावल, जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, शहराध्यक्ष प्रवीण महाजन, संघटक जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे, सरचिटणीस कृष्णा नगराळे, जितेंद्र गिरासे, भरतरी ठाकूर, नगरसेवक संजय तावडे, निखिल जाधव, किशन दोधेचा, राजेश जाधव, हितेंद्र महाले आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळातच धोकेधडीच्या पायावर उभं असलेलं हे सरकार, ज्याची स्थापनाच गद्दारी आणि धोकेधडी करून केली. जसं हे धोकेधडी सरकार स्थापन झालं, जनतेच्या, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेशी सातत्याने दगा फटका धोका देण्याचं काम हे बिगाडी सरकार करतंय. आपण बघितलं की प्रत्येक गोष्टीमध्ये यू टर्न घेणार, स्थगित देणारं हे सरकार आहे. असंच त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं की सर्वसामान्य लोकांना आम्ही अडीचशे युनिटच्या वर फुकट देऊ. त्याच्यानंतर करोना आला आणि म्हणून या करोना काळामध्ये सर्वसामान्यांना कुठली कमाईचं साधन नाही आणि म्हणून वीज बिल आम्ही आकारणार नाही, त्याला माफ करू, अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. परंतु आज त्या शब्दावरनं हे बिगाडी सरकार फिरलंय. सातत्याने जनतेशी धोका कर. वीज बिल हे जनतेचं, गरीब जनतेला कुठलाही व्यवसाय नाही, कुठलाही धंदा चालू नाही आणि कुठली सगळ्या या अडचणीमध्ये असताना कुठलाही इन्कमचा सोर्स नसताना त्यांच्याकडनं वीज बिल घेणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून जे त्यांनी शब्द दिलाय की वीज बिल आम्ही माफ करू, तो शब्द त्यांनी पाळला पाहिजे आणि तो पाळण्यासाठी भारतीय जनता पार्टी या महाविकास आघाडी सरकारला भाग पाडू. जनतेशी धोकाधडी सहन करणार नाही. शेतकऱ्यांना करोडो रुपयाचं पॅकेज देऊ, जनतेला हे देऊ ते देऊ, काय दिलं आणि देणार नाही, घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे देखील आमचं आम्ही निर्धार केला आहे. आणि म्हणून पहिले महात्मा गांधीजींच्या अहिंसाच्या आंदोलन मार्गावर आम्ही आंदोलन केलंय, निवेदन दिलंय, पण एक कुंभकर्णाच्या निद्रावस्थेमधलं सरकार जर जागे झालं नाही तर शूरवीर भगतसिंगचा सुद्धा त्यांना आम्ही रंग दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार, शेतकरी, कष्टकरी, दुकानदार, व्यापारी, लॉरीवाले, ठेलीवाले, टॅक्सीवाले, ट्रकवाले या सगळ्यांना न्याय मिळणार नाही, बेरोजगारांना भत्ता मिळणार नाही, तोपर्यंत भारतीय जनता पार्टी हे स्वस्थ बसणार नाही. आंदोलन अधिक आम्ही तीव्र करू असं आम्हाला नम्रपणे सांगायचं. आणि म्हणून महाआघाडी सरकार, तुम्ही जे बोलले होते ते करा, जागे व्हा, नाहीतर जनतेच्या संतापला तयार व्हा, हे देखील मला नम्रपणे करा.
किती प्रमा किती प्रमाणामध्ये वीज बिल माफ व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
संपूर्ण बिल माफ व्हायला पाहिजे सहा महिन्याचं.
या ठिकाणी जर भारतीय जनता पक्षाचं सरकार असतं तर शंभर टक्के वीज बिल माफ झालं असतं.
ही मागणी आमची आहे. आम्ही जर आमचं सरकार असतं नसतं हे सगळं आता काल्पनिक विषय. आम्ही हजारो हजारो कोटी रुपयाचं पॅकेज दिलं.
जर असतं तर माफ झालं असतं.
जर हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार असतं तर शंभर टक्के आपल्याला बिल माफ झालं असतं.
यापुढचं पाऊल काय असणार? जर आघाडी सरकारने वीज बिल माफ केलंच नाही तर भाज भारतीय जनता पक्षाकडनं पुढचं पाऊल काय असणार?
भारतीय जनता पार्टी हे अहिंसाला मानणार आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये लोकशाही पार्टी काही पारिवारिक पार्टी नाही. आणि म्हणून लोकशाही पद्धतीने पहिले आम्ही जिल्हा आणि महाराष्ट्र प्रशासनच्या अधिकाऱ्याला आम्ही निवेदन केलं, विनंती केली. यापुढे जसं जसं जनतेला त्रास होईल तसं तसं आंदोलन तीव्र होईल आणि सरकार देणार कसं नाही, जनतेचा हक्क आहे, जनतेला दिल्याशिवाय हे घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून जनतेचा जो अधिकार आहे तो मिळवून देण्यासाठी सगळ्या प्रकारचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी केल्याशिवाय राहणार नाही.
एक वर्षाच्या आघाडी सरकारच्या पूर्ततेबद्दल काय सांग?
हे सरकार आघाडी सरकार आहे का बिघाडी मला माहीत नाही, पण निसर्ग सुद्धा याला मान्य करत नाही. ज्या दिवसापासून हे सरकार आलंय मागच्या डिसेंबरपासून निसर्गाचा कोपच आहे. कधी तिथे फयांचं वादळ येतं, कधी इकडे करोना येतो, कधी पाऊस पडतो, कुठं काय होतं, काही व्यवस्थित चाललं नाही. सरकार बी व्यवस्थित चाललं नाही आणि निसर्ग सुद्धा यांच्यावर नाखुश आहे, कारण यांनी गद्दारी केली. या युतीमधनं तुम्ही लढले, भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने लढले आणि निवडल्यानंतर जी गद्दारी केली ते गद्दारी जनतेला माहिती आहे आणि जनता योग्य वेळेस धडा शिकवल्याशिवाय राहणार.
दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी Dhule शहरातील मिल्लतनगरमधील झालेल्या चोरीचा तपास करण्यास अखेर Dhule चाळीसगाव रोड पोलिसांना यश आलं असून सदर चोरट्याला ताब्यात घेत त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. Dhule चाळीसगाव रोड परिसरातील मिल्लतनगर येथील रहिवासी फिरोज अहमद शेख उस्मान शेख यांच्या घरी दिनांक पंधरा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजीच्या एक वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने चोरी करून त्यात घरातील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने, घरातील लॅपटॉप, मोबाईल, सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास केला होता. या संदर्भात शेख यांनी दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी Dhule चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली होती. याची दखल घेत पोलिसांनी मोबाईल टॉवर लोकेशनच्या माध्यमातून तपासाची चक्रे फिरवली. आरोपी मुस्तकीन अय्यूब मन्यार वय पंचवीस, राहणार मिल्लतनगर याच्या घराकडे मोबाईल लोकेशनचे संकेत आले. तेथे धाड टाकत मुस्तकीन मन्यार यास ताब्यात घेत त्यास विचारपूस केली व त्याने चोरी केल्याची कबुली दिली व त्यास अटक करत त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत बच्छाव, Dhule उपविभागीय पोलीस अधिकारी पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक V N Thakare, Y S Raut, Y J Dhakle यांनी अजित शेख, भुरा पाटील, कैलास वाघ, सुशील शेंडे, स्वप्नील सोनवणे, मुख्तार शाह आदींनी ही कारवाई केली.
दिनांक पंधरा अकरा दोन हजार वीस रोजी फिर्यादी फिरोज अहमद शेख उस्मान शेख, राहणार मिल्लतनगर, Dhule यांच्या घरी चोरी झाली. त्या घरफोडीत सोन्या चांदीचे दागिने, लॅपटॉप आणि मोबाईल अशा वस्तू चोरीला गेल्या होत्या. सदर चोरीबाबत घरफोडीचा गुन्हा दाखल होऊन चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे एकशे चार ऑब्लिक दोन हजार वीस असा गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर गुन्ह्यातील मोबाईल चोरी झालेला असल्याने त्या मोबाईलचे टावर लोकेशन घेऊन आम्ही एक संशयित आरोपी मुस्तकीन अय्यूब मनियार, राहणार मिल्लतनगर, हा थोडक्यात सदर आरोपी हा फिर्यादीच्या शेजारीच राहणार असून त्यास ताब्यात घेऊन त्यास सखोल चौकशी केली असता त्याच्याकडे सर्व मुद्देमाल हा मिळून आला आहे. सदर गुन्ह्यातील विवो कंपनीचा मोबाईल, एच पी कंपनीचा लॅपटॉप, चार्जर, बॅग तसेच दोन पॉईंट सहाशे ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र पोत, सहा ग्रॅमचे कानातील हेरिंग, साडेचार ग्रॅमचे दुसरे कानातील हेरिंग जोड, लहान मुलांचे सोन्याची अंगठी तसेच चांदीच्या बांगड्या, चांदीचे पैंजणं, एक चांदीचा वेढा आणि इतर असा मुद्देमाल या गुन्ह्यात जमा केला असून हा सर्व मुद्देमाल जवळपास दीड लाखाचा असून सदर मुद्देमाल सर्व रिकव्हर करून सदर मोबा आरोपीकडे या घरफोडी संबंधी अधिक तपास करून अधिक घरफोड्या केल्या आहेत की नाही याबाबत सखोल चौकशी करून तपास चालू असून सदर तपास हा पी एस आय राऊत हे करीत आहे. सदरची कामगिरी आम्ही ही पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बच्चाव साहेब तसेच Dhule शहरातील उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाडवी साहेब, P S I Dhikle, P S I Raut, Poyeka Ajit Shaikh, Bhura Patil, Kailas Wagh, Sunil Shende, Swapnil Sonawane, Mukhtar Shah या सर्व मिळून केलेली आहे.
जळगाव जिल्ह्यातील टोळी या गावातील दलित चर्मकार समाजातील अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करून तिला विष पाजून हत्या करणाऱ्या नराधमांवर न्यायालयात केस चालवून त्यास फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज बहुजन समाज पार्टीतर्फे शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की Dhule तालुक्यातील बुरझड येथील रहिवाशी कुमारी निलिमा संजय सावंत ही वीस वर्षीय तरुणी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील टोळी या गावात राहणाऱ्या मामांकडे गेली होती. त्यातच येथील पाच नराधमांनी तिच्यावर अमानुषपणे अत्याचार करून तथा विष पाजवून तिला मारण्याचा प्रयत्न केला, मात्र अखेर तिची प्राणज्योत मालवली. त्यासाठी सदर घटना लक्षात घेऊन अत्याचार करणाऱ्या नराधमांवर न्यायालयात जलद गतीने केस चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी बहुजन समाज पार्टीचे शिंदखेडा अध्यक्ष संतोष इंदवे, Dhule जिल्हाध्यक्ष प्रदीप शिरसाट, शिंदखेडा विधानसभा प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब पवार, निलेश पारदी, आसाराम थोरात, अजय गायकवाड आदी उपस्थित होते.
माननीय तहसीलदार साहेब यांना आज बहुजन समाज पार्टी शिंदखेडा विधानसभा युनिटच्या वतीने निवेदन देण्यात आलं. त्याचा आशय असा की टोळी तालुका पारोळा येथील निलिमा संजय सावंत या वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला व तिला विष पाजून मारण्यात आले. तरी महोदयांना निवेदन देते वेळी आम्ही सांगितले की संबंधित आरोपींवर योग्य ती कारवाई होऊन त्यांना फासावर लटकण्यात यावे, कारण देशात आज ला दोन वर्षापासून तर तरुण तरुणी आणि माता भगिनी या सुरक्षित नाहीत. तरी पुरोगामी महाराष्ट्रात शिवशाही फुले आंबेडकरी यांचा वारसा असणाऱ्या महाराष्ट्रात ह्या अशा घटना घडणे हे अत्यंत खेदजनक आणि लाजिरवाणे आहे आणि या घटनेमुळे सबंध महिला वर्गाचा घोर अपमान झाला आहे. तरी सदर घटनेत योग्य तपास करून गुन्हेगारांना शासन व्हावे अशी बहुजन समाज पार्टी शिंदखेडा विधानसभा युनिटच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
लॉकडाऊन काळातील वीज बिल पूर्णतः माफ करावं या मागणीसाठी आज अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे Dhule वीज वितरण कंपनीचे मुख्य कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलं. कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणण्यासाठी शासनाने लॉकडाऊनची घोषणा केली होती. त्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांपासून तर लहान मोठ्या व्यावसायिकांचे कामधंदे बंद पडले होते. गेले आठ महिने लॉकडाऊन चालल्याने सर्वसामान्यांच्या हातात पैसा नव्हता, म्हणून खाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. एवढ्या भयानक परिस्थितीतून नागरिक आता कसेबसे सावरत असताना वीज वितरण विभागातर्फे जास्तीचं वीज बिल आकारून सर्वसामान्यांची गळचेपी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची ही परिस्थिती लक्षात घेत लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदन देतेवेळी महासंघाचे Dhule जिल्हाध्यक्ष जगन ताकटे, Dhule शहराध्यक्ष विक्रम काळे, Dhule तालुकाध्यक्ष रमेश मराठे, जिल्हा संघटक प्रमुख बाजीराव खैरनार, जिल्हा सचिव अमोल मासुळे, शहर सचिव पवन शिंदे, विकास मराठे, आशिष देशमुख आदी उपस्थित होते.
मी विक्रमसिंह राजेंद्र काळे, शहराध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, Dhule जिल्हा. आज दिनांक चोवीस अकरा दोन हजार वीस रोजी आम्ही आमच्या अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर सर्व पदाधिकारी लॉकडाऊन काळातील सर्वसामान्य जनतेचे Dhule शहरातील वीज बिल माफी होण्यासंदर्भात आज मुख्य कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी Dhule यांना, पौनीकर साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथं जमलो आहे. आज महासंघातर्फे आज साहेबांची भेट घेऊन साहेबांना निवेदन दिले आहे व राज्य शासनाला व महाराष्ट्र राज्य शासनाला व विद्युत वितरण कंपनीला आम्ही नम्रपणे विनंती केली, साहेबांची सविस्तर चर्चा केली की व लॉकडाऊन काळातील वीज बिल हे लवकरात लवकर माफ व्हावं. त्या संदर्भात साहेबांनी आम्हाला एक पॉझिटिव्ह समाधानकारक आश्वासन दिलेलं आहे. वरिष्ठ पातळीवरती लवकरच आमचं निर्णय घेण्यात येईल असंही साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आयपास प्रणाली नावाच्या सॉफ्टवेअर संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी आज जिल्हा नियोजन विभागामार्फत कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना माहिती देण्यात आली. आयपास प्रणाली नावाच्या सॉफ्टवेअर माध्यमातून शासनाच्या विविध प्रकारच्या शासकीय कामांची माहिती आता जाणून घेता येणार आहे. या शासकीय कामे राबवण्याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी ही कार्यशाळा घेण्यात आली.
नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी आढावा बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी सूचना केल्या होत्या की आयपास जी प्रणाली आहे, शासनाने नियोजन विभागाने सांगितले की आयपास प्रणालीमध्ये सर्व कामं करा यापुढे, तर त्या प्रणालीचं पुन्हा एकदा प्रशिक्षण द्या सगळ्यांना. तर आम्ही त्या अनुषंगाने आज प्रशिक्षण वर्ग आयोजित केला होता. त्यासाठी कंपनीचा जो डेव्हलपर आहे, ज्याने ही सिस्टीम डेव्हलप केली आहे, तो स्वतः आला होता. आणि आजच्या प्रशिक्षण वर्गाला जवळपास सव्वाशे लोक उपस्थित होते. या प्रणालीचा पहिला उद्देश म्हणजे पेपरलेस, जे आपण प्रत्येक वेळेस कागदाला कागद मागतो, तर पेपरलेस करण्यामागे म्हणजे जिल्हा नियोजन समितीचं कामकाज हे पेपरलेस करणं, त्याच्यामध्ये गतिमानता आणणं, की एखाद्या टेबलला फाईल जास्त दिवस अडू जी आपण म्हण म्हणजे लोकांची धारणा असते की फाईल गेली की तिच्यावर कारवाई होत नाही, त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा एक फॉलोअप घेणं वगैरे यासाठी ही प्रणाली शासनाने हे आणली. सध्या तर ती प्रायमरी स्टेजला आहे, पण आम्ही तिच्यामध्ये ज्या काही आमच्या शंका वगैरे असतात त्या डेव्हलपरला वेळोवेळी कळवून त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी पण प्रयत्न करतो आणि एजन्सी पण आम्हाला सहकार्य करत आहे. एजन्सीचे सहकार्य चालूच आहे. यापुढे अशी सहकार्य आम्हाला भेटेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
Dhule येथील भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष गरुड वाचनालयाचे विश्वस्त ॲडव्होकेट संभाजी यशवंत पगारे यांच्या पहिल्या खोलमनाच्या गुहेत या काव्यसंग्रहाचं प्रकाशन दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी दुपारी चार वाजता धोंडो शामराव गरुड वाचनालयात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुरोगामी विचारवंत माननीय प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक प्रकाशजी पाठक, भाजप प्रवक्ता कवी संजयजी शर्मा, प्रसिद्ध कवी प्राध्यापक कमलाकर देसले यांच्या हस्ते गरुड वाचनालय अध्यक्ष हेमंत मदाने, महाकवी कालिदास कट्टाचे अध्यक्ष मुरलीधर पांडे, कवी जगदीश देवपूरकर यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. याच कार्यक्रमात पिंपळनेरचे कैलासवासी नारायण विष्णू पगारे यांच्या सर्वोदय विचार या वैचारिक ग्रंथाचंही प्रकाशन होत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनी होणाऱ्या या सोहळ्यात उपस्थितीचं आवाहन संयोजक सौ पुष्पलता पगारे, प्राध्यापक सविता पगारे, सौ Chhaya Pagare, Bhimsingh Dada Rajput, Sanjay Borse, doctor V S Patil, Shakeel Ahmad आणि दत्ता परदेशी यांनी केलंय.
विशेष महत्त्वाची बाब म्हणजे या काव्यसंग्रह विक्रीतून जो पैसा येईल तो जिल्ह्यातील कोरोनाग्रस्त गरजू श्रमिक, कामगार आणि कलावंतांना देण्याचा संकल्प ॲडव्होकेट संभाजी यशवंत पगारे उर्फ मुक्ते यांनी केलाय. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बेजबाबदार वागणाऱ्यांवर धडक कारवाई होणार, जिल्हाधिकारी संजय यादव. वाढत्या लव जिहादला आळा घालण्यासाठी धुळ्यात विशेष पथकाची नेमणूक करा, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागणी. दोंडाईच्यात भाजपचा वीज बिल विरोधात जन आक्रोश मोर्चा. मिल्लतनगरमधील चोरी करणारा चोरटा चाळीसगाव रोड पोलिसांच्या जाळ्यात. निलिमा सावंतच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी, बहुजन समाज पार्टीतर्फे शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन. लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करावं, धुळे मुख्य कार्यकारी अभियंत्यांना निवेदन. आणि शासकीय कामांची माहिती आता आयपास प्रणालीच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.